Kolhapur जिल्ह्याची वरदायिनी असणाऱ्या पंचगंगा नदीत विविध घटकांनी रासायनिक पाणी सोडल्यानं नदी फेसाळली आहे. शिरोळ तालुक्यातील तेरवाड बंधारा इथलं नदीपात्र फेसामुळं अक्षरशः झाकलं गेलंय. नदीपात्रातील रासायनिक पाण्याला उग्र वास सुटल्यानं नदीकाठावरील नागरिक हैराण झालेत. नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर प्रदूषण नियंत्रण मंडळ तत्काळ कारवाई करणार की नेहमीप्रमाणे दुर्लक्ष करणार, असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. Kolhapur आतील पंचगंगा नदीपासून ते तेरवाड बंधाऱ्यापर्यंत अनेक गावचं सांडपाणी, महापालिकांचं सांडपाणी आणि मोठ्या शहराच्या औद्योगिक वसाहतीचं रासायनिक पाणी पंचगंगा नदीत थेट सोडलं जात आहे. हे अनेक वेळा सिद्ध झालंय. आज पंचगंगा नदीचं तेरवाड बंधाऱ्यातून वाहत असलेलं पाणी फेसाळलेलं पांढरं बनलंय. बंधाऱ्याच्या अलीकडं जलपर्णीनं इचलकरंजीपर्यंत नदीपात्र व्यापलंय, तर बंधाऱ्याच्या पुढं वाहत असलेल्या पाण्याचा रंग पांढरा शुभ्र झालाय. जलपर्णीच्या आडून अनेक घटकांनी रासायनिक पाणी नदीपात्रात सोडलंय, त्यामुळं या पाण्याला फेस आलाय. पावसामुळं नदीचं पाणी वाढणार असल्यानं अनेक उद्योगांनी रासायनिक पाणी मोठ्या प्रमाणात विना प्रक्रिया थेट नदीत सोडल्याचा आरोप शेतकरी आणि नागरिकांमधून होतोय. प्रदूषण नियंत्रण मंडळाबाबत गांभीर्यानं पावलं उचलून प्रदूषण करणाऱ्या घटकावर तत्काळ कारवाई करणार का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला.